कोल्हापूरची सीट निवडून आणू शकलात, पण हातकणंग बाजूच्याच हातकणंगले मतदारसंघात निसटता पराभव महायुतीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सोसावा लागतो.
नाही, तुम्ही गेले दोन वर्ष दीड वर्ष बघताय, या देशामध्ये एकास एक उमेदवार उभा केला तर यश मिळतं हे साधारणपणे दिसतंय. तिथेही आमचा प्रयत्न होता की एकास एक उमेदवार उभा केला, कदाचित एकास एक उमेदवार तिथं झाला असता तर तिथलंही चित्र वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं.
बंटी साहेब, तुमच्या विरोधात सगळी ताकद लावली होती, पंतप्रधानांच्या सभा झाल्या, मुख्यमंत्री ठाण मांडले होते, अगदी शेवटच्या टप्प्यात कोल्हापूरचे जावई सुद्धा येऊन गेले, कसं विश्लेषण कराल?
साहेब,
ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्य आहे, राजर्षी शाहू महाराजांची पुण्य आहे, त्यांचं योगदान हे कोल्हापूरकर कधीही विसरू शकत नाहीत, हे मताद्वारे दाखवून दिलेलं आहे.
कोणत्याही एका पक्षाला देशामध्ये बहुमत आता मिळालं नाही असंच एकूण चित्र दिसतंय. इंडिया आघाडीसाठी किती शक्यता आहेत सत्या सत्तेवर येण्याच्या किंवा तशा
नाही, मला वाटतं मगाशी पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले, दिल्लीत आता सुद्धा काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी आहे आणि मला वाटतं उद्या सगळे वरिष्ठ नेते बसणार आहेत. शेवटी या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला सत्ता त्या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न हा प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि काँग्रेस पक्ष देखील त्यामध्ये सगळ्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन हा सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार.
सांगली विशाल विशाल
विशाल पाटलांशी काय संपर्क झालाय का? तुमच्या सोबत येणार आहेत काय? विशाल पाटील तुमच्या सोबत येणार आहेत काय?
राज्याच्या दृष्टीने राज्याच्या दृष्टीने एक चांगलं वातावरण राज्यात आता पाहायला मिळते. मुंबईतल्या ज्या जागा होत्या तो मुंबईकरांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद होता. याचे पडसाद किंवा चांगले पुढच्या निवडणुकीमध्ये कसं?
नाही, विधानसभेला लोकांचा मॅन्डेट काय आहे हे साधारणपणे या मतदानाद्वारे लक्षात आलेलं आहे की आज लोकसभेमध्ये देशाची निवडणूक असताना देखील राज्यातल्या प्रश्नाला गती देण्याचा किंवा त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. इथले उद्योग गुजरातला चाललेले आहेत, इथले रोजगार कमी होत चाललेले आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रापुढे अडचणीच्या आहेत, त्याचं उत्तर देखील यामधून मिळालेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून विधानसभेला देखील प्रचंड असं यश आम्हाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
विशाल विशाल पाटील यांची घर वापसी होईल का?
विशाल पाटलांशी काही संपर्क झालेला आहे का किंवा त्यांना भेटेल
विजयी झालेले आहेत अपक्ष म्हणून घर वापसी.
माझं आज काय बोलणं झालेलं नाही त्यांच्याशी, परंतु निश्चितपणे व्हायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
शुभेच्छा तरी दिल्या का?
महाराज साहेब महाराज साहेब एका देशातल्या जुन्या, सर्वात जुन्या आणि तुमची निष्ठा असलेल्या पक्षाचे तुम्ही आज खासदार झालेला आहात, काय सांगाल?
महाराज साहेब,
मला आनंद आहे वाटतोय की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात, भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, जो स्वातंत्र्य पूर्वी काळातसुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे, अशा प पक्षातून मी निवडून आलो ही मग आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
तुमच्या या विजयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
माझं विजयाचं श्रेय पहिले जनतेला तर देणारच देणार, पण बंटी पाटील आहेत, मालोजी आहेत, संभाजी आहेत आणि आपण सगळे आहेत.
महाराज, तिकीट तिकीट मिळण्यासाठी तिकीट जेव्हा तुम्हाला मिळत होतं
खरं तर खरं तर आपली आपली
काय
त्यावेळी तुम्हाला तिकिटाची जी चर्चा चालू झाली होती त्यावेळी शरद पवार आले होते, उद्धव ठाकरे जे आले होते आपल्या याच्यामध्ये, तर विजयाच्या मिरवणुकीला सुद्धा आम्ही येणार असं ते म्हणले होते. आज काय त्यांच्याशी संपर्क वगैरे झाला का? ते तुम्हाला अभिनंदनासाठी फोन केला का?
नाही नाही काय अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे आणि आणि आज काय मिरवणूक वगैरे काढायचा प्रश्न नव्हताच.
खरं तर कोल्हापूरकरांच्या
साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानची आपली इच्छा होती की लोकसभेत जायची, ती साधारण पंचवीस वर्षानंतर आज पूर्ण होताना पाहायला मिळते. काय भावना आहेत आपल्या?
त्यावेळेस निश्चित थोडे होते, पण नंतर मध्यंतरी नव्हती
<laughs> आता पूर्ण
आणि आणि पुन्हा आपोआप झाले.
पी एन पाटलांचं
शाहू महाराज
आणि आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, गड आला पण सिंह गेला.
राजर्षी शाहू महाराजांचा विचार आता तुम्ही संसदेत पोहोचवणार आहात. कशा पद्धतीने यापुढे कोल्हापूरला तुम्ही मार्गदर्शन करणार आहात, कसं पुढे घेऊन जाणार?
विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर आपलं बोलणं होईल, त्याच्यात प्रायोरिटीज ठ ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सुद्धा होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील. ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवाव्या लागतील आणि जनतेच्या दिश हिताच्या जे कामं आहेत ते त्यालाच प्रायोरिटीज अर्थात मिळतील.
महाराज महाराज महाराज
महाराज, वारसाचा मुद्दा काढला तो तुमच्या किती जिव्हारी लागला, कारण व्यक्तिगत पातळीवर जाऊन तुमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यांना सडेतोड सडेतोड उत्तर मिळालंय.
टीका केली तर मला खरं काय आहे ते माहीतच होतं आणि स खरं सगळ्यांना जरी माहीत नसलं तर आता सगळ्यांना जी खरी परिस्थिती माहीत आहे.
महाराज ज्यावेळी तुम्हाला तिकीट जाहीर झालं त्यावेळी तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं की देश त्यावेळच्या परिस्थितीनुसार तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं की देश कुठेतरी एकाधिकारशाहीकडे जातोय असं वाटतंय असं तुम्ही म्हणाला होता. आत्ताचा जो निकालाचे कल येत आहेत देशभरातले, काय तुम्हाला वाटतं एकूणच हे सगळे कल बघितल्यावर झुगारले का लोकांनी?
त्याच एकाधिकारशाहीला नाकारले, झुगारले.
झुगारले म्हणायचं?
एक एकाधिकारशाहीला एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे त्यांनाही कोणी जरी आता सत्तेत आलं तरी त्यांनी विचार करावाच लागेल की आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, असा विचार करावा लागेल त्यांना.
शिवसेना यांचा.
लोकांनी खरं तर मी मी निवडणुकीला उभारलो आहे असं समजून खरं तर प्रचार केला, आपल्याला मतसुद्धा दिली आणि आज ते दिसून सुद्धा आलेलं आहे. तर त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांसाठी काय तुम्ही सांगू शकता?
काय म्हटलं?
लोकांनी मी स्वतः खासदार किंवा मी निवडणुकीला उभारलो आहे अशा पद्धतीनं
हां,
स्वतः निवडणूक हातात घेतली.
प्रचार केला, आपल्याला मतदान केलं, आज त्याचा निकाल समोर आलेला आहे.
होय, जन जनतेने तर केलाच केला, पण आपल्या इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी, आपल्या उद्धव ठाकरे सेना गट, पवार साहेबांचा राष्ट्रवादी गट, वंचित बहुजन आघाडी, जरी त्यांना आज कुठं काही मिळालं नसलं तरी तरी अशा सगळ्यांनी मिळून आणि समाजातले स सर्व घटक हे आपल्या सर्वांच्या बरोबर होते आणि अनेक संस्थासुद्धा बरोबर होते असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आणि शाहू महाराजांचा जो विचार आहे सगळ्यांना घेऊन बरोबर जायचा, तोच इथं आपल्याला दिसून आला. आणि शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं मार्गदर्शन तर आपल्याला कायमच आहे आणि त्यांच्या स्फूर्ती त्यांची त्यांच्याकडून सुद्धा आपण कायम स्फूर्ती घेतच राहतोय.
प्रचाराचे साधारण पन्नास दिवस आपण प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन फिरलात. खरं तर आपल्या वयाचा मुद्दा अनेकांनी काढला होता, मात्र प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्यांना एक उत्तर दिला, निकालातून देखील ते उत्तर दिले म्हणायचं.
निकालापेक्षा आज जी एकदम गर्दी जी उसळून आली इथं आणि जी धक्काबुक्की खावं लागली आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येईल की अजून मी धक्काबुक्कीमध्ये तयार आहे.
प्रेम नको.
महाराज आजही उत्कृष्ट पैलवान आहेत.
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली एक सीट आपली आली, मात्र हातकणंगलेमध्ये कुठेतरी महायुती.
हा.